जय श्री कृष्ण फ्रेंड्स, येत आहे जन्माष्टमी. लड्डू गोपालसाठी वेगळे वेगळे भोग बनवतो. यामध्ये पंजिरी, सुंठवडा, गोविंद लाडू आणि श्रीकृष्णाला खूप खूप आवडणारे मथुरा स्पेशल पेढीही बनवतो. परंतु आज आपण वेगळेच लाडू बनवणार आहोत आणि या लाडवामध्ये वेगळे वेगळे ड्रायफ्रूटसोबत मी एक जिन्नस असा वापरलेला आहे, तो खूप पौष्टिक आहे आपल्यासाठी आणि भगवान श्रीकृष्णालाही तो खूप आवडतो. काल्यामध्ये याचा वापर जरूर केला जातो. चला तर मग गोकुळ अष्टमी स्पेशल भगवान श्रीकृष्णासाठी विशिष्ट लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतील हे आपण पाहूयात. सर्वात आधी बदाम, काजू बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेऊयात आणि त्यानंतर डिंक एका खलबत्त्यात आपल्याला कुटून घ्यायचा आहे. मोठा डिंक व्यवस्थित तळला जात नाही, त्यामुळे असा बारीक केल्यानंतर तो व्यवस्थित तळला जातो. डिंकही बारीक करून झालेला आहे आणि तूपही गरम झालेले आहे. सर्वात आधी आपण डिंक तळून घेऊयात आणि त्यानंतर बदाम, काजू तळून घेऊयात. बदाम काजू गोल्डन ब्राऊन म्हणजे सोनेरी रंगापर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये खसखस म्हणजे पॉपी सीड्स भाजून घ्यायची आहे. थोड्याशा तुपामध्ये मी खसखस भाजून घेत आहे अशा पद्धतीने. आता सुकं खोबरं मी या ठिकाणी खिसून घेतलेले आहे, यालाही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा मस्त असा सुगंध आपल्या लाडवाला येईल. सुरुवातीला मी साहित्याचे मेजरमेंट यासाठी नाही सांगितले कारण सर्व साहित्य मिळून जितकी क्वांटिटी होईल त्याच क्वांटिटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. सर्व साहित्य मिळून एक वाटी जर झालेले असेल तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. यामध्ये थोडेसे पाणी टाकून एक चमचा तूप घालायचे आहे आणि व्यवस्थित गुळीबंद पाक आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले लाडू मस्त असे बनतील. आणि आता यामध्ये आपल्याला विलायची आणि सुंठ पावडर टाकायची आहे, म्हणजे आपल्या लाडवाचा सुगंध हा मस्त येईल. अशा पद्धतीने आता आपण डिंकाला व्यवस्थित क्रश करून घेऊयात, म्हणजे खाताना प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला डिंक लागेल. आणि ते महत्त्वाचं जिन्नस जे आहे आपण तो वापरून लाडू बनवणार आहोत, ती वेळ आता आलेली आहे. कुठला पदार्थ असेल की जो वापरून आपण आजचे लाडू बनवणार आहोत, तर तो पदार्थ आहे ज्वारीच्या लाया.
नागपंचमीच्या दिवशी नागोबाला या लायांचा प्रसाद आपण दाखवतो, त्याच ह्या लाया. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात आणि आपला जो गोळीबंद पाक झालेला आहे ह्या साहित्यांना गोळीबंद पाकामध्येही तुम्ही टाकू शकता किंवा पाकालाही यामध्ये मिक्स करू शकता. कढई गरम लागते त्यामुळे मी अशा पद्धतीने साहित्यामध्ये पाक मिक्स केलेला आहे आणि बिलकुलही वेळ न घालवता आपल्याला हे लाडू बनवून घ्यायचे आहेत, जसे आपण संक्रांतीला तिळाचे लाडू बनवतो त्याच पद्धतीने. चला तर मग या लाडवाचे मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं पाण्याचा हात घेऊन मी लाडू वळत आहे आणि जर मिश्रण थंड झाले तर हे लाडू पुन्हा वळणार नाहीत, यामुळे फटाफट लाडू बनवून घेते. आणि फ्रेंड्स, तुम्हीही या गोकुळाष्टमीला अशाच पद्धतीने ज्वारीच्या लायाचे आणि मेव्याचे मस्त असे खुसखुशीत लाडू बनवा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका की आजच्या लाडवाची गोकुळाष्टमी स्पेशल लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. चला तर मग भेटूयात अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.